शारदोत्सव निमित्ताने जमा शैक्षणिक साहित्य पूरग्रस्त विद्यार्थ्यांना PM Shri बांदा केंद्र शाळेत राबवला अनोखा उपक्रम. कोकणात दरवर्षी शाळांमध्ये सरस्वती पूजन कार्यक्रम अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. तसेच शाळेच्या भौतिक गरजांसाठी लोकांचे सहकार्य प्राप्त होतं. जिल्हा परिषद PM Shri बांदा नंबर 1 केंद्र शाळेमध्ये दरवर्षी शारदोत्सवाचं आयोजन अत्यंत विशेष पद्धतीने केलं जातं. यावर्षी मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त शाळातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पाठवण्यासाठी शारदोत्सवाच्या निमित्ताने श्रीदेवी सरस्वतीला शैक्षणिक साहित्य अर्पण करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या उपक्रमाला शाळेतील विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. गावातील ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सरपंच प्रियंका नाईक तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य श्वेता कोरगावकर यांच्यासह सहज सेवा सेवायोग परिवार बांदा यांनी या उपक्रमाला सहकार्य केलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य, वही, पेन, पेन्सिल, चित्रकला वही, रंग साहित्य इत्यादी मोठ्या प्रमाणावर श्रीदेवी सरस्वतीला अर्पण केलं. मोठ्या प्रमाणात जमा झालेल्या या साहित्याची मदत उमेद फाउंडेशनच्या माध्यमातून मराठवाड्यातील धाराशिव, बीड, सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील पूरग्रस्त शाळेत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. या उपक्रमाबद्दल बोलताना बांदा केंद्र शाळेतील राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक उपक्रमशील JD Patil यांनी सांगितलं की शालेय वयातच विद्यार्थ्यांना सामाजिक कार्याची आवड निर्माण व्हावी म्हणून हा उपक्रम राबवला जातो. विद्यार्थ्यांसोबत ग्रामस्थांनीही अत्यंत उत्साहाने स्वीकारला. पुढील काळात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ आणि देवस्थान समित्या यांच्या सहकार्याने अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य संकलन होईल अशी आशा व्यक्त केली. असे जमा केलेले आपल्या परिसरातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना मदत म्हणून दिलं जाईल. या उपक्रमाला बांदा केंद्र शाळेचे मुख्याध्यापक शांताराम असनकर व सहकारी शिक्षकांबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रत्नाकर आगलावे व सदस्य यांचे देखील या उपक्रमात महत्त्वाचं योगदान लाभलं. शारदोत्सवाच्या निमित्ताने एकत्र झालेले शैक्षणिक साहित्य एकाच वेळी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं आणि गरजवंतांना मदत करणारं ठरलं.
जिल्हा परिषद PM Shri केंद्र शाळा बांदा नंबर 1 शाळेच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. दरवर्षी कोकणामध्ये सरस्वती पूजन म्हणजे शारदोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय आणि या शारदोत्सवच्या निमित्तानं आमच्या PM Shri केंद्र शाळा बांदा नंबर 1 शाळेमध्ये आज श्री देवी सरस्वतीला या ठिकाणी शैक्षणिक साहित्य अर्पण करण्याचा उपक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये नुकताच आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरानं मराठवाड्यामध्ये थैमान घातलेलं आहे आणि या थैमानामुळे अनेक शेतकरी तसेच शाळातील विद्यार्थ्यांचे सुद्धा शैक्षणिक साहित्याचं नुकसान झालेलं आहे आणि या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आमच्या PM Shri केंद्रशाळा बांदा नंबर 1 शाळेच्या वतीनं शारदोत्सवच्या निमित्तानं या ठिकाणी विद्यार्थी देवीला शैक्षणिक साहित्य अर्पण करणार आहेत. आणि हे शैक्षणिक साहित्य आपण मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त, पूरग्रस्त जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं पुरामध्ये शैक्षणिक साहित्य वाहून गेलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य आम्ही पाठवणार आहोत. विद्यार्थ्यांनी वह्या, पेन, पेन्सिल अशा या पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना आपण पाठवणार आहोत. मराठवाड्यातील धाराशिव, बीड, उस्मानाबाद, सोलापूर या जिल्ह्यामध्ये महापुरानं थैमान घातलं होतं आणि या महापुरामुळे मोठ्या प्रमाणात पुरामध्ये शाळा आणि त्या शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळावे म्हणून आमच्या बांदा केंद्र शाळेतील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी श्रीदेवी सरस्वतीला शैक्षणिक साहित्य अर्पण करत हे शैक्षणिक साहित्य आपण मराठवाड्यातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोच करणार आहोत. या उपक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.